नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत इथे झणझणीत अशी गवार तवा फ्राय. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. गवार तवा फ्राय बनवण्यासाठी आपण इथे गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तवासुद्धा आपला चांगला तापलेला आहे. तव्यामध्ये आपण घेणार आहोत 1.5 चमचा तेल. इथे आपण 1.5 चमचा तेल घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त तेल घेऊ शकता. इथे आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. तेलामध्ये आपण घेतलेला आहे पाव चमचा हिंग. हिंगासोबतच आपण घेणार आहोत इथे 1 चमचा जिरा. जिरा आणि हिंग आपल्याला चांगलं तडतडून घ्यायचं आहे. जिरा आणि हिंग तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घेणार आहोत ही गवार. इथे आपण गवार चांगली स्वच्छ धुवून मोडून घेतलेली आहे. तर आता ही सर्व गवार आपण त्यामध्ये घेऊयात. इथे आपण आता सर्व गवार तर तव्यामध्ये घेतलेली आहे तेलामध्ये. ती चांगली आपण आता तेलामध्ये अलटीपलटी करून घेऊयात, म्हणजे आपली गवार तव्यामध्ये चांगली अशी फ्राय होईल. गवार आपल्याला मस्तपैकी नरम होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तव्यामध्ये केलेली भाजी ना खरंच खूप छान होते, म्हणूनच आपण या भाजीला नाव दिलेलं आहे गवार तवा फ्राय. खरंच अतिशय उत्कृष्ट अशी भाजी होते, नक्की करून पहा. पहा इथे मस्तपैकी अशी आपल्याला ना गवार थोडीफार नरम होईपर्यंत ती परतवून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे चांगली अशी आपली गवार शिजेल. आता आपण 1 ते 2 मिनिटं तव्यामध्ये गवार अशीच ठेवून घेऊयात. इथे आपण आता परत एकदा गवार चांगली अलटीपलटी करून घेऊयात. इथे आपल्याला आता 5 ते 6 मिनिटांसाठी गवार अशीच तेलामध्ये ठेवून घ्यायची आहे, म्हणजे गवारसुद्धा आपली चांगली फ्राय होईल. त्यानंतर आपण त्यामध्ये सर्व मसाले मिक्स करून घेऊ शकतो. गवार आपल्याला अशा प्रकारे थोडीफार पसरवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व गवार आहे ना तेवढी गवार आपली तव्यामध्ये शिजेल. आपण आता 5 ते 6 मिनिटं ही अशीच गवार ठेवून घेऊयात.
इथे आपली आता 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि पहा मस्तपैकी अशी आपली इथे गवारसुद्धा फ्राय करून झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले मिक्स करून घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण घेतलेले आहे आलं लसूण आणि मिरची यांची पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे खलबत्त्यामध्ये आपण इथे ठेचून घेतलेली आहे. ठेचून घेतली ना मिरची आलं लसूण तर खूप छान लागते. आता आपण हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात. आलं लसूण आणि मिरची ठेचून घेतली ना की ते आपल्याला लगेचच गवारीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि 1 ते 2 मिनिटं असंच परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची आणि आलं लसूण पेस्टची पूर्णपणे सर्व चव आपल्या गवारीमध्ये उतरली जाईल. म्हणून आपल्याला ती आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं आहे. इथे आपण आता परतवून तर घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण बाकीचे मसाले घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे 1 चमचा धनापूड, इथे घेतलेला आहे 1 चमचा किचन किंग मसाला, इथे घेतलेली आहे पाव चमचा हळद, इथे घेतलेला आहे आपला 1 चमचा आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला, इथे घेतलेला आहे पाव चमचा आगरी कोळी घरगुती गरम मसाला, यामध्ये घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. इथे आपण आता सर्व मसाले तर यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तर सर्व मसाले आता आपण मस्तपैकी भाजीमध्ये अल्टीपल्टी करून घेऊयात. मसाले आपल्याला पूर्णपणे गवारीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपण आता ह्यामध्ये 1 ते 2 चमचे होईल इतकं पाणीसुद्धा मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये आपण घेतलेलं आहे 1 ते 2 चमचे इतकं पाणी. पाणी आपण यासाठी घेतलेलं आहे जेणेकरून आपले मसाले आहेत ना हे करपायला नको आणि सर्व मसाले आपल्या भाजीमध्ये मिक्स होतील. इथे आपण पाणी घेतल्यामुळे ना सर्व मसाल्यांची छान अशी ग्रेव्ही झालेली आहे आणि सर्व मसाले आपल्या गवारीमध्ये आता मिक्स झालेले आहेत. 1 ते 2 मिनिटं आपण आता अशीच ही भाजी ठेवून घेऊयात. इथे आपले आता 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत. त्यामध्ये आपण घेणार आहोत शेंगदाण्याचं कूट. गवारीच्या भाजीमध्ये ना शेंगदाण्याचं कूट घेतलं की खरंच खूप छान अशी आपली इथे भाजीला चव येते. आणि आपण तर इथे गवार तवा फ्राय केलेला आहे, शेंगदाण्याचं कूट नक्कीच घ्या. आता शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण यामध्ये मस्तपैकी असं मिक्स करून घेऊयात. इथे आपण मस्तपैकी असं आता शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेतलेला आहे.
ऑप्शनल म्हणून तुम्ही गवार तवा फ्रायमध्ये मॅगी मसालासुद्धा वापरू शकता, हां, कारण मॅगी मसाल्यामुळे सुद्धा खूप चांगली चव येते भाजीमध्ये. आणि गवार तवा फ्राय केलेली असेल ना तर नक्कीच वापरा. मी ते स्किप केलेलं आहे. मस्तपैकी असं आपलं आता इथे भाजी तर झालेली आहे. अजून 1 ते 2 मिनटं आपण ही चांगली भाजी शिजवून घेऊयात, म्हणजे आपली इथे गवार तवा फ्राय तयार होईल. इथे आपल्या आता मस्तपैकी अशी गवार तवा फ्राय तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्तपैकी अशी आपण वरून कोथिंबीर घेतलेली आहे. एकदम झणझणीत अशी आपली इथे गवार तवा फ्राय तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.